नमस्कार मित्रांनो, आम्ही दोघेजणं पुन्हा खाडीत चाललो आहोत. खाडीला पाहू शकता किती ग्रीनरी आहे आणि आम्ही ऑलमोस्ट आता खाडीत पोहोचलो आहोत. तर पाहूया आतमध्ये आज आम्हाला काय भेटतं ते. आम्ही आता नेहमीच्या जागेवरती आलो आहोत. पाणी बघा किती उतरलं आहे ते. आता ह्याच वाटेने आम्हाला पुढे जायचं आहे.
इथून जाऊया ना आपण असं, का पुढून जाऊया? इथून जाऊया. ही वाट चांगली आहे,
चल मग आता इथून आम्ही खाडीमध्ये उतरत आहोत.
मस्त आहे वाट. आता आपण आलो ना, ही वाट चांगली आहे.
हां, आता आम्ही स्ट्रीममधनं बाहेर पडलो आणि आमचे फिंगरप्रिंट्स, फुटप्रिंट्स या मातीवरती उमटवलेत.
ही त्यांनी साफ केली. आपल्याला याच्यामध्ये मासे पण, हे याच्यामध्ये मासे पण भेटतील.
हां, आम्ही आता पुढे चाललो. बघूया, आज शिवला पकडण्याचा आमचा प्लॅनिंग आहे आणि बरोबर आम्ही व्हिडिओ पण बनवणार आहोत आमच्या दोघांचा. बघा किती सुंदर असं सृष्टी सौंदर्य आहे ह्या खाडीमध्ये. मी ऑलमोस्ट खूप वेळानंतर इकडे आलो आहे. साधारणतः तुम्ही म्हणू शकता 6 ते 7 महिन्यानंतर इकडे आलो. पावसाळ्याच्या आधी कधी आलो होतो, त्याच्यानंतर आता आम्ही आता खाडीच्या मधल्या पळामध्ये आलो.
हे बघ, हे हो साईडचे होल आहेत ना, या होलमध्ये आपण सीक काढून चेक केलं ना, किड्या भेटतील.
जे माझे तर इकडे हे मागच्या वेळेला एवढे छोटे झाडं होती, ते आता खूप थिक फॉरेस्टमध्ये कन्वर्ट झाले. हा माझा जो नेहमीचा फेवरेट स्पॉट.
हा, हे बघ ना, झाडं पण काय मस्त आहेत.
चला आता पुढे गेल्यावरतीच चालू करेन. हे रेग्युलर झाले माझं आता. आम्ही तिथे पुढे जाणार आहोत शिवला काढायला. तर पाहूया आम्हाला तिकडे काय भेटतं ते, कारण ह्या साईडला खूप शोधून पण भेटत नाहीत. मागच्या वेळेला आम्हाला तिकडे सक्सेस रेशो चांगला होता. खालच्या साईडला आणखी असतो, पण आता तिकडे पाण्यातून जाणं जरा डिफिकल्ट होईल, म्हणून आम्ही ह्या साईडला शोधू. प्रयत्न करू, जर तिकडे जायला जमलं तर तिकडे जाऊ.
हे बघा मित्रांनो, अशा पायाने शिवळ्या काढायच्या असतात आणि वाहतं पाणी असल्यामुळे काय त्या दिसल्या तर आपल्या त्या वाहत्या पाण्यामध्ये दिसतात वरती, म्हणून असं पायाने शिवळ्या काढायच्या.
चालू केली.
तो बघ शिवळ्या पकडतोय, शिवळ्या पकडतायत.
हा.
अरे तो हाय काय, तो जाळा आहे, जाळा आहे, कोण आहे तो? ओळखताय तुला तो जाळवाला कोण आहे तो? एक पण नाही दिसली याच्यात.
हे काय पाणी खालतीच चाललंय रे.
हां, हा तो हाय होतो तो याच्या काय सगळे दिसते मला.
आता अख्ख्या खाडीमध्ये आम्हा दोघांव्यतिरिक्त आम्हाला कोणच दिसत नाही आहे.
हा, तोच असेल तो.
खूप दूरवरती
बोलला, तो मला बोलला पण त्यांचा मुलगा येतो, ते आमच्या आधीपासून तिकडे
एक लेडी शिवल्या काढताना दिसते, पण ती खूप लांब आहे, त्यामुळे चेहरा ओळखता येत नाही आहे.
शिवळ्या पकडत असतात, येत नाही
आम्ही इकडे प्रयत्न करू, थोडं पाणी कमी झालं की आम्ही आणखीन खालती जाण्याचा प्रयत्न करू. त्या साईडला शिवल्या जास्त भेटतात. किनाऱ्यावरती अशा शिंपली किंवा एखाद्या खरडवण्याच्या साहित्याने तुम्ही खरडवून रेतीमध्ये शिंपले शोधू शकता. नाहीतर मग पाण्यामध्ये असं पायाच्या साहाय्याने गढूळ झाल्यावरती पाण्याच्या प्रवाहाबरोबर गढूळ पाणी निघून गेलं का तुम्ही शिंपले काढू शकता.
इथं उठून याच्यात वाळू
नंतर नाही आहे. तुला सुरुवात झाली का नाही?
नाही अजून एक पण नाही.
माझी सुरुवात झाली, एक भेटली.
आता खाडी इतकी निर्मनुष्य आहे की खाडीमध्ये कोणच नाही आहे. हा जर टाईम मे महिन्यातला किंवा एप्रिलच्या शेवटचा असता तर ही खाडी पूर्ण आजूबाजूच्या वाड्यातील लोकांनी भरली असती.
युट्यूबवर त्यांना माहिती असतं है ना.
मला सांगितलं ना, दुर्गा बोलला मला, इथे तुम्ही जे येता ना तिकडे नका येऊ, इकडे घेऊन खालती यायचं.
संपूर्ण खाडीमध्ये तुम्हाला 20 ते 25 माणसं शिवल्या, मुळे, नंतर कुर्ल्या ज्याला खेकडे म्हणतो ते पकडताना ह्या वेळेला दिसले असते.
तो ना पाणी तिकडे तुम्हाला मोठं
कारण ह्या वेळेला पाण्याचा उताराचा ताण जो वेळ म्हणतो ती खूप मोठी होती.
मागच्या वेळेला मी आणि तो आला होता माहिती आहे ना, त्याला मी इथला नाही तिकडे पाणी असतं म्हणून पटापट भेटतो.
त्यामुळे तुम्हाला 1.5 ते 2 तास पाण्यामध्ये शिंपले, खेकडे, मुळे काढायला वेळ भेटला असता.
तिकडे पण रस्ता आहे ना, त्या रस्त्याला पण रस्ता आहे पाण्याचा. तिकडे पण असा रस्ता आहे.
आज आम्हालाही कमीत कमी 1.5 ते 2 तास वेळ भेटेल शिपल्या काढण्याचा. आम्ही प्रयत्न करू जास्तीत जास्त काढण्याचा आणि त्याचबरोबर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने खाडीतलं सृष्टी सौंदर्य आणि आम्ही केलेला केविलवाणा प्रयत्न दाखवण्याचा प्रयत्न करेल.
या साईडला वाटतं. भाजी झाली बस झाली.
पाहूया आम्हाला किती यश भेटतं शिवल्या काढायला.
काय मस्त त्यांची भाजी झाली आहे.
पण इतकं मात्र नक्की आहे, हा व्हिडिओ खूप सुंदर आणि एंटरटेनिंग होणार आहे, कारण पायाच्या सहाय्याने जेव्हा शिवल्या काढताना होणारी मुवमेंट ही खूप मनोरंजक आहे.
हा बरोबर.
मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल किंवा पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक आणि शेअर नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
खाडीमध्ये आम्ही दोघेजण जिथे शिवल्या शोधतोय त्या भागामध्ये कोणच नाही आहे आणि संपूर्ण खाडी मोकळी आहे. आम्हाला पाण्याला भरती येते तिकडे पण लक्ष ठेवावं लागतं आहे. आणि आम्ही खाडीमध्ये येऊन शिवल्या शोधता शोधता मस्ती आणि टाइमपासही करतोय. ऑलमोस्ट एक तासापेक्षा जास्त टाईम होऊन गेला आहे आणि आता थोड्याच वेळाने हा व्हिडिओ आम्ही थांबवून निघण्याचा प्रयत्न करू. चला, जर आम्ही पुन्हा त्याच वाटेने जाणार असेल तर तुम्हाला कमी चित्रीकरण पाहायला भेटेल. नवीन वाट असेल तर पूर्ण दाखवेल. चला मित्रांनो, आजचा दिवस संपलाय आपला खाडीतला. चला, मी तर तो चाललाय, तर मी आता इकडनं चाललोय, तो किनाऱ्याला तिकडे पोचलाय. आज आम्ही पहिल्यांदा नवीन वाटेने चाललो. आम्हाला पण माहीत नाही ही वाट कुठून जाते ती, पण मी पावलावरती पाऊल ठेवूनच चाललोय त्यांच्या. संपूर्ण चिखलातून वाट आहे. मित्रांनो, आजचा खाडीचा व्हिडिओ कसा बनला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि 1000चा टप्पा गाठायला मदत करा. वाट व्यवस्थित आहे हां, पण आम्ही पहिल्यांदाच आलो आहोत, त्यामुळे ह्या वाटेने कधी येण्याचंही डेअरिंग केली नव्हती, पण आता समजलं आहे. एकदम सुंदर आणि व्यवस्थित आहे. आता पुढच्या वेळेला जेव्हा पण खाडीत येऊ ह्याच वाटेचा आम्ही उपयोग करू. ही रेग्युलर ग्रामस्थांची वाट आहे. बघा, आता आपण बांधावरती आलो आहोत.
सकाळी ना.
हा काय? धन्यवाद. पाणी दे का पाणी प्यायला? अरे नको ना.
मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच संपवतो.
ऐका.
चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर.
तर काय मस्त वाट भेटत ना आता ही वाट. आता ह्याच वाटून जायचं काही जायचं.
नमस्कार.
एक मिनटं, तुम्हाला दाखवतो आम्ही किती शिवल्या काढल्या आहेत.
हा, हे बघ.
हा.
दाखव. अरे वा, हे बघ मोठ्या मोठ्या, हे बघ.
या पहा, एवढ्या शिवल्या काढल्या आहेत.